तर बीड हत्याकांड प्रकरणी तपासाला वेग आलेला आहे. सीआयडी पथकाकडून आरोपीची उलट तपासणी केली जाते. सीआयडीकडून वाल्मिकींच्या पत्नीची सुद्धा चौकशी करण्यात आली आहे. तर बीड हत्याकांडाचा तपास सीआयडीकडे दिलेला आहे आणि आता तपासाला वेग आलाय. सीआयडीकडून अत्यंत वेगानं आता तपास सुरू झालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्यासोबत जोडलेत. उद्धव, सीआयडीकडे तपास गेल्यानंतर आता तपासाच्या कामाला वेग आलाय.
नक्कीच जगदीश सर, अत्यंत वेग या ठिकाणी आलेला आपल्याला दिसतोय. अत्यंत गोपनीय पद्धतीने पोलीस जे आहेत ते या प्रकरणाचा तपास करतात. खंडणी प्रकरणामध्ये आरोपी असलेले वाल्मिक कराड यांच्या पत्नीची देखील चौकशी झाल्याची माहिती या ठिकाणी आपल्याला दिसते, कारण की व्हिज्युअलच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांची पत्नी जरी पोलीस स्टेशनला दिसली नसली तरी सूत्रांनी सांगितले की त्यांच्या पत्नीची चौकशी सीआयडीच्या मार्फत बीडच्या शहर पोलीस ठाण्यामध्ये झाली आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी वाल्मिक कराड यांना 2 अंगरक्षक होते त्यांची देखील चौकशी सध्या या शहर पोलीस ठाण्यामध्ये झाल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. मात्र व्हिज्युअलच्या माध्यमातून अद्यापपर्यंत या गोष्टी पुढे आलेल्या नाहीयेत. सीआयडीचे ऑफिसर आताच या शहर पोलीस ठाण्याच्या बाहेर आलेले आहेत. या ठिकाणी पोलीस तपास आणि सीआयडी तपासाला या ठिकाणी मोठा वेग आल्याचं चित्र आता आपल्याला बीडमध्ये बघायला मिळते.
ठीक आहे,
उद्या होणाऱ्या ज्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर आरोपी कसे लवकरात लवकर अटक करता येतील याकडे आता पोलिसांचं लक्ष आहे. त्याच्यामुळं युद्ध पातळीवर आरोपी पकडण्यासाठी प्रयत्न जे आहेत ते सीआयडी कडून करण्यात येत आहेत. जगदीश सर.
धन्यवाद उद्धव दिलेल्या माहितीबद्दल.